आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खंडाळा तालुक्यातील नायगाव थोर समाज सुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आणि जयंती उत्सव महिला शिक्षक दिन म्हणून उत्साहाने साजरा केला जातो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 193वी जयंती सोहळा पार पडला. तसेच महाराष्ट्र शासन व जिल्हा परिषद सातारा यांच्या विद्यमाने नायगाव तालुका खंडाळा येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन केले होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी राज्यभरातून व अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, उत्पादन शुल्क मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई, इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे, अण्णासाहेब पाटील, आर्थिक विकास मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, आमदार सर्वश्री मकरंद पाटील, जयकुमार गोरे, महेश शिंदे तसेच सातारा जिल्हा शिवसेना प्रमुख पुरुषोत्तम जाधव व शिवसेना महिला संघटक शारदाताई जाधव, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी ज्ञानेश्वर खिलारी, अधीक्षक समीर शेख तसेच सरपंच, उपसरपंच, सदस्य, चेअरमन यावेळी अनेक मान्यवर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी उपस्थित राहिले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. कॅमेरामॅनसह संदेश चव्हाण. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.